साई पथक यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व मित्र, सर्व गोविंदा पथकांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी सगळे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आले.
पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. मी किरण भाऊंना विनंती करतो, आपण त्या ठिकाणी उपस्थित सर्वांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. तत्पूर्वी मी
मराठीत नाही तर हिंदीत सुद्धा प्रदर्शित होतोय. आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन सिनेमा नक्की बघा. पुन्हा एकदा आमचे मित्र किरण भाऊंना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपल्या Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहे, आम्हाला माहिती आहे ते येत आहेत, पण त्यांचीच भूमिका करणारा क्षितीज दाते माझ्या बरोबर आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
ठिकठिकाणी आज मुंबई, Maharashtra भर, ठाण्यात सुद्धा, मुळात ठाण्याचा रिलेटेड पिक्चर येतो धर्मवीर 2, कसा रिस्पॉन्स मिळतोय आणि कसा पाहताय सगळं प्रेम पाहून, दहीहंडी उत्सव पाहून?
तुफान प्रेम मिळतं एकतर, आणि मुळात ज्यांनी हा दहीहंडीचा सोहळा, ही परंपरा चालू केली तेच माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेब. सो आज सकाळपासून सगळीकडे आमची धावपळ चालू आहे. टेंभी नाक्याची दहीहंडी मानाची दहीहंडी मानली जाते, जिथे पहिले सगळे गोविंदा येतात, सलामी देतात आणि मग पुढेचा प्रवास चालू होतो. त्याच परंपरेला अनुसरून आम्ही पण आज सकाळी पहिलं टेंभी नाक्याच्या दहीहंडीला गेलो, दिघे साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि मग ठिकठिकाणी आम्ही फिरतोय. पण प्रचंड उत्साह आहे गोविंदांचा सगळीकडे आणि धर्मवीर 2ची सगळे आतुरतेने वाट बघतायत. आज आमचे मित्र किरण भाऊंचा वाढदिवस, तर आता साहेबांना कधी यायला जमेल कधी नाही माहीत नाही, म्हणून मग दिघे साहेबांची भूमिका करणारा मी आणि शिंदे साहेबांची भूमिका करणारा दाते असे दोघं जण त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथे आलोय त्यांना शुभेच्छा द्यायला. आणि इतक्या भव्य पद्धतीने त्यांनी आयोजन केलं त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आणि फार मजा येते, दिवसभर प्रचंड उत्साह आहे सगळीकडे.
क्षितिज, तर खूप उत्सुकता आहे. या अगोदर दिघे साहेबांचा सगळा पार्ट पाहिला, यानंतर आता तुम्हाला पाहण्याची उत्सुकता या धर्मवीर 2 मध्ये. आणि आज दिवसभर काय काय अनुभव आले ठाणे मुंबई फिरताना?
ठाणे मुंबई हे दोन्हीकडच्या दहीहंडीबद्दल मी खूप वर्ष ऐकून होतो नुसताच, पण यावर्षी पहिल्यांदाच मी आलो पाहायला. या निमित्ताने आलो की धर्मवीर चित्रपटाबद्दल बोलायचं आहे लोकांशी. पण खरोखर हा उत्साह इतका दांडगा उत्साह आहे आणि आता लत लागेल मला असं वाटतंय, दरवर्षी यावंसं वाटेल. पिक्चरचं प्रमोशन असो नसो मी येत राहीन, पण खरोखरच धर्मवीर पार्ट 2 हा या सणाच्या निमित्ताने लोकांना हे का सांगावं, तर प्रसाद दादा जसं म्हणला तसं दिघे साहेबांनी दहीहंडी आणि गोपाळांना खूप, गोविंदांना सगळ्या सपोर्ट केलाय कायम. आणि आज शिंदे साहेबही म्हणजे आता साहसी खेळाचा दर्जा देणं या सगळ्याला इथनं असेल किंवा कुठल्याही मार्गाने, पण टेंभी नाक्याची दहीहंडी अबाधित ठेवली ती फार मोठ्या प्रमाणात होते. आज आम्ही रवी सरांच्या दहीहंडीला गेलो, रवी फाटकांच्या, आणि आता किरण भाऊंच्या इथं आलोय. तर खूप खूप सुंदर आहे सगळंच.
Thank you. Team आले, मंगेश आले आणि ही जे तुम्हाला अपेक्षित आहे मुख्यमंत्र्यांचे रोल करणारे मात्र इथं आले, दिघे साहेबांचा रोल करणारे इथं आले.
खरं तर माझ्यासाठी आणि माझ्या विभागातल्या जनतेसाठी हे सरप्राईज होतं, कारण की आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की प्रसाद दादा आणि क्षितिज दादा या ठिकाणी येणार आहेत. मंगेश दादा आणि सचिन दादांची कृपा आणि खरं तर मुख्यमंत्र्यांनी यायला जरी वेळ होत असेल तरी साक्षात आमच्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी यांच्या रूपातून आलेले आहेत असं आम्हाला वाटतं. आणि खरोखर मी तुमच्या मनापासून आभार मानतो की आमच्या गोविंदांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही एवढ्या पावसामध्ये, भर पावसामध्ये वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. खरोखर मी मनापासून तुमच्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो, आभार मानतो.